नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे चिंचेचा भात. भाताचे आपण बरेच प्रकार करतो, त्यातलाच एक प्रकार म्हणजे चिंचेचा भात. चिंचेचा भात करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते बघू. इथे एक वाटी तांदूळ, एक टेबलस्पून उडदाची डाळ, एक टेबलस्पून हरभऱ्याची डाळ, चिंचेचा कोळ, एक हिरवी मिरची, कढीपत्ता, दोन लाल मिरच्या, एक आल्याचा तुकडा, ओलं खोबरं, भाजलेले शेंगदाणे, मीठ, हळद, हिंग आणि तेल एवढं साहित्य आज आपल्याला चिंचेच्या भाताकरता लागणार आहे. आता चिंचेचा भात कसा करायचा ते बघू. सगळ्यात आधी एक वाटी तांदूळ आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ आणि याचा भात शिजवून घेऊ. आता आपला भात शिजून तयार झालेला आहे. आता आपण पुढची कृती करू. सगळ्यात आधी आपण गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. ही कढई आता गरम आपण तापायला ठेवू. त्याच्यात थोडंसं तेल घालू. सगळ्यात आधी आपण हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ आणि या मिरच्या याच्यात घालू आणि डाळ आणि मिरच्या चांगलं परतवून घेऊ तेलामध्ये. थोडंसंच तेलामध्ये परतवायचं आहे. आता आपली उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि मिरच्या चांगल्या तेलावर खमंग परतवून झालेल्या आहेत. आपण हे आता एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि थंड झाल्यावर ही याची बारीक पावडर करून घेऊ. आता याच कढईमध्ये आपण दोन टेबलस्पून तेल घालून घेऊ. तेल तापलं की आपण याच्यात मोहरी घालून घेऊ. मोहरी तडतडली आपली. आपण याच्यामध्ये आता ही वाटलेल्या या डाळी आणि लाल मिरच्या लाल मिरच्यांची पावडर घालून घेऊ. चांगलं परतवून घेऊ याला. आता याच्यात हिर हिरव्या मिरचीचे तुकडे, आलं, कढीपत्ता, कढीपत्ताचे दहा बारा पानं घालून पुन्हा परतवून घेऊ.
आता अर्धा चमचा हळद घालू आणि पुन्हा चांगलं परतवून घेऊ. पाव चमचा हिंग घालू. थोडी कढीपत्त्याची पाने घालून घेऊ याच्यामध्ये. आता हा चिंचेचा कोळ आपण तयार जो केलेला आहे तो याच्यामध्ये घालून घेऊ. चिंच अर्धा तास पाण्यात भिजव भिजत घातली होती आणि त्याचा हा कोळ काढून घेतलेला आहे. आता हा कोळ आपण या मिश्रणात घालून घेऊ आणि चांगलं हलवून घेऊ. आता हा भात आपण जो शिजवून घेतलेला आहे तो असा मोकळा करून घेतलेला आहे. आता हा मोकळा केलेला भात आपण या फोडणीमध्ये घालून घेऊ. आता याच्यात हे खोबरं घालून देऊ ओलं, मीठ घालू एक चमचा आणि पुन्हा चांगलं <coughs> परतवून घेऊ. आता हे शेंगदाणे आपण याच्यामध्ये घालून घेऊ आणि पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊ आणि पाच मिनिट चांगली वाफ काढून घेऊ. आता पाच मिनिट आपण चांगला याला वाफ येऊ देऊया भाताला आणि मग आपण हा भात सर्व करू. भात तयार झालेला आहे. आपण हा भात आता बाउलमध्ये काढून घेऊ.
आपला टेस्टी आणि चटपटीत असा चिंचेचा भात तयार झालेला आहे खाण्यासाठी.